नमस्कार. काही दिवसापूर्वी छावा या चित्रपटाचे ट्रेलर आले. अत्यंत असा चांगला चित्रपट दिसतोय. हा चित्रपट chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. याचं ट्रेलर, टीजर सर्व लॉन्च झालेलं आहे. 14 फेब्रुवारीला हा चित्रपट येतोय. अत्यंत असा चांगला कडक असा चित्रपट दिसतोय. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्या चित्रपटाचा प्रत्येक सीन अत्यंत कडक, अत्यंत ओरिजिनल असा वाटतोय. म्हणजे सांगायचं झालं तर काही काही सीन तर असे आहे की डोळ्याची पापणी देखील आपण मिटवत नाही, असे अत्यंत सुंदर असे सीन आहे. आता या चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाल्यानंतर काही सीनवर आक्षेप घेण्यात आले होते. तर त्याविषयीच एक नवीन माहिती समोर येते. जसे की जर ट्रेलर पाहिला असेल तुम्ही तर chatrapati sambhaji maharaj यांना लेझिम खेळताना त्या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलं होतं. chatrapati sambhaji maharaj यांना लेझिम खेळताना दाखवण्यात आलेलं होतं. तर या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी याविषयी घोषणा केली आहे. ते म्हणाले की हा जो सीन आहे chatrapati sambhaji maharaj लेझिम खेळताना दाखवण्यात आलेला जो सीन आहे तो चित्रपटामधून हटवण्यात येणार आहे. ही अत्यंत महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली आहे की जो सीन होता तो हटवण्यात येणार आहे. लक्ष्मण उतेकर यांनी राज ठाकरे यांची देखील भेट घेतली. लक्ष्मण उतेकर या संदर्भात म्हणाले, यामागे कोणाच्याही भावना दुखवण्याचा हेतू नव्हता. सर्वात पहिलं तर ते हेच म्हटले की या जो सीन आहे यामागे कोणाच्याही भावना दुखावेल असं काही हेतू नव्हता, पण यामुळे जर कोणाच्या भावना दुखावत असेल तर नक्कीच ते सीन आम्ही काढून टाकू. ते सीन चित्रपटातील महत्त्वाचे सीन नाही आहेत. हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा किंवा त्यांनी पॉईंट सांगितला आहे की हे जे सीन आहेत हे चित्रपटातील महत्त्वाचे सीन नाही आहेत, एक छोटासा भाग आहे, त्यामुळे ते हटवण्यात काही हरकत नाही. पुढे ते म्हणाले की इतिहासकारांशी सुद्धा चर्चा करणार आहोत, स्क्रीनिंग देखील ठेवणार आहोत, संपूर्ण गोष्टी होणारच आहे. 14 फेब्रुवारीला हा चित्रपट रिलीज होतोय. पुढे ते म्हणाले की आमची टीम 4 वर्ष यावर रिसर्च करते. एवढा मोठा सिनेमा बनवण्याचं कारण म्हणजे chatrapati sambhaji maharaj काय होते हे संपूर्ण जगाला कळणं गरजेचं आहे. अत्यंत आवश्यक आहे, संपूर्ण जगाला कळणं गरजेचं आहे की chatrapati sambhaji maharaj काय होते. तर या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेले 1-2 सीन जे आहेत ज्यावर आक्षेप आलेला आहे, लेझिम खेळताना जो क्षण आहे ते संपूर्ण डिलीट करण्यात येणार आहे, ते संपूर्ण हटवण्यात येणार आहे. चित्रपटात ते सीन तुम्हाला दिसणार नाही. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्या पलीकडे हा चित्रपट पाहणं अत्यंत गरजेचं आहे, संपूर्ण विश्वाला हे कळणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित हा चित्रपट आहे. चित्रपटाचं ट्रेलर आलंय, टीजर आलंय, मोशन पिक्चर्स पण आलेत. खूप सुंदर असा चित्रपट आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे एक एक मोशन्स तुम्हाला ग्राफिक्स म्हणा किंवा ॲक्शन म्हणा, संपूर्ण गोष्टी अत्यंत सुंदर अशा दिसतात. त्यामुळे 14 फेब्रुवारीला हा चित्रपट येतोय.
नक्की बघा. या चित्रपटात जर आपण पाहिलं तर AR Rahman यांचं म्युझिक आहे. गाणे कोणतंही लॉन्च झालेलं नाही आहे, परंतु AR Rahman यांचं म्युझिक अत्यंत सुंदर असतं, तर त्यांचं नक्कीच या चित्रपटातील गाणीसुद्धा तेवढे सुंदर असणार आहे. खूप सुंदर, खरंच खूप सुंदर असा हा चित्रपट आहे. प्रत्येक क्षण, प्रत्येक सीन पाहताना अंगावर शहार येतात, एवढा सुंदर असा हा चित्रपट आहे. 14 फेब्रुवारीला हा चित्रपट येतोय, नक्की चित्रपट बघायचा. हा चित्रपट मेडॉक प्रोडक्शन या कंपनीने बनवलेला आहे. या कंपनीचे चित्रपट बघायचे झाले तर स्त्री, स्त्री 2, मुंजा या प्रकारचे त्यांचे चित्रपट होते आतापर्यंत. अत्यंत सुंदर हे अदर साईडचे चित्रपट होतेच, परंतु छत्रपती संभाजी महाराजांवर हा त्यांचा चित्रपट येतोय. 14 फेब्रुवारीला हा चित्रपट येतोय, नक्की बघा. तर परत एकदा ही महत्त्वाची गोष्ट सांगणं गरजेचे आहे, कारण या चित्रपटाबद्दल एक मनापासून असं वाटतं की कोणता संभ्रम निर्माण नाही व्हावा, अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. तर या चित्रपटाबद्दल हा जेव्हा ट्रेलर रिलीज झाला त्यानंतर एक दोन सीनवर आक्षेप घेण्यात आले होते, जसे की chatrapati sambhaji maharaj लेझिम खेळताना दाखवले होते, तर ते जे सीन आहेत ते हटवण्यात येणार आहे, चित्रपटामध्ये तुम्हाला दिसणार नाही ते सीन, त्या प्रकारचं कोणतेही सीन त्या चित्रपटात दिसणार नाहीये तुम्हाला. त्यामुळे ती गोष्ट स्वतः दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळे 14 फेब्रुवारीमध्ये जो चित्रपट रिलीज होतोय हा छावा, तर या चित्रपटामध्ये तुम्हाला ते सीन दिसणार नाहीयेत. तर नक्कीच छावा हा चित्रपट नक्कीच बघावा, अत्यंत सुंदर, अत्यंत चांगला असा चित्रपट आहे. chatrapati sambhaji maharaj यांच्यावर आधारित हा चित्रपट आहे. 14 फेब्रुवारीला नक्की बघा.